आता मी अशीच उचलून देते. आई राधा उडे उडे. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे शुक्रवार आणि आजचा शुक्रवारचा पूर्ण पूजेचा व्हिडिओ आहे. तर देवीची परडी तुम्हाला कशा पद्धतीनं भरायची आणि देवीचा प्रसाद तुळजापूरला गेल्यानंतर आपण जो प्रसाद आणतो तो त्या प्रसादाची परडी कशा पद्धतीनं भरायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर माझी नित्यदेवपूजा कशी आहे, कशी केलेली आहे हे दाखवणार आहे. त्याचबरोबर रोजची महादेवाची पूजा, महादेवाच्या पिंडीची पूजा आणि मंगल कलशसुद्धा सगळा पूर्ण घासून वगैरे घेतलेला आहे. तर मंगल कलशसुद्धा मी नेहमी कशा पद्धतीनं देवघरामध्ये ठेवत असते ह्याची संपूर्ण आजचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पहा आणि खरंच माझ्या सर्व मैत्रिणींना व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. पूर्ण देवांना आंघोळ घालून देव सगळे त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवलेले आहे. आता करत आहे मंगल कलशाची स्थापना. तर हा आपल्या मंगल कलश हा आपल्या देवघरामध्ये असला पाहिजे, त्याचं खूप महत्त्व आहे मंगल कलशाचं. आपल्या घरावर विघ्न संकट जे काही असतं ते आपल्या घरामध्ये मंगल कलश असल्यानंतर येत नाही. मंगल कलश जो आहे तो त्या संकट जे आलेली असतात ती त्याची सामावून घेण्याची क्षमता त्याच्यात असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा कलश, मंगल कलश हा असला पाहिजे. तर बघा, मंगल कलशाची कशी स्थापना केलेली आहे. मंगल कलश हा स्वच्छ घासून घेतलेला आहे, त्यावरती स्वस्तिक काढलेला आहे.
आणि त्यानंतर त्याच्यावरती आंब्याची पानं ठेवलेली आहेत. तांब्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून मंगल कलश जो आहे सुपारी टाकलेली आहे आणि मंगल कलशाची पूजा केलेली आहे. तर अशा पद्धतीनं नेहमी माझी ही असते मंगल कलशाची स्थापना असते. आंब्याची पानं किंवा विड्याची पानं मंगल कलशात ठेवत असतात, जी कुठली मिळतील ते ठेवत असते मी. आणि अशा पद्धतीने छान आणि सुंदर असा आता नारळाला मळवट भरून घेते, कारण मंगल कलशातला नारळ हे देवीचं स्वरूप असतं. आपल्या घरामध्ये साक्षात देवीचा, आपल्या कुलदेवीचा वास असल्यासारखं मंगल कलश हा. आणि बघा, ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी सुद्धा घरामध्ये अशा पद्धतीनं मंगल कलश स्थापन करावा आणि तो देवी स्वरूप समजावा आणि ती आपली कुलदेवी आहे अशा पद्धतीनं तिचा कुलाचार करावा. मंगळवारी शुक्रवारी त्यातलं फक्त पाणी बदलायचं असतं, बाकी काहीच करायची गरज नाही. स्वच्छ घासून त्याच्यावरती स्वस्तिक काढून त्याच्यामधलं पाणी बदलायचं असतं आणि अशा पद्धतीनं साधी सिंपल पूजा करायची असते मंगल कलशाची. तर खूप दिवस झालं मंगल कलशातलं पाणी बदललं नव्हतं, जवळपास 4-5 दिवस झालं आणि त्याच्यामध्ये पानं मात्र खूप दिवस झालं ठेवली नव्हती. पाणी मग आठवड्याला बदलत असते किंवा मंगळवारी शुक्रवारी बदलत असते, तर असं असतं. तर छान अशी मंगल कलशाची पूजा करून घेतली. त्यानंतर करायची आहे महादेवाची पूजा. तर मंगल कलशाचं तुम्हाला महत्त्व मी सांगितलेलं आहे. तर ज्या ज्या ताईंनी मंगल कलश, ज्यांच्याकडे देवघरामध्ये मंगल कलश नाही त्यांनी मंगल कलश हा जरूर स्थापन करावा. आणि बघा, मी फक्त मंगल कलश स्थापन करत होते त्यावेळेस फक्त मी आई राजा उदे उदे अशी करत पूजा करत करत म्हणत होते. तर ते फूल जे आहे ते कलशावरचं दोनदा खाली पडलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल ताईंनो. त्या शब्दामध्ये खूप, आईच्या नावाच्या गजरामध्ये खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे. तर बघा, आणि आपली काही इच्छा असेल तर ती अशी कलशाला दोन्ही हात लावायचा आणि कलशात आपण ती इच्छा जी आहे ती ही करायची, आपली इच्छा आईला सांगायची, आई तुळजाभवानीला सांगायची. तर माझी एकच इच्छा असते, मी बाकी काही मागत नाही. माझी मुलं बाळं सगळा संसार जो आहे ते सुखानं चालू दे, मुलं बाळं माझी चांगली राहू दे, त्यांना चांगलं आरोग्य, त्यांना चांगली बुद्धी दे, एवढंच मागत असते. तर झालेले आहे माझी पूर्ण देवपूजा झाली, मंगल कलश स्थापन करून झाला, देवीची परडीसुद्धा भरायची आहे पुढं. तर मला काल पाठीमागं म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये श्रुतीताईंनी सांगितलं होतं की ताई आपल्या बेलाच्या पानाची मागची गाठ जी आहे ती काढायची असते. आणि मी कुठंतरी आणखीन एक वेळेस ऐकलंसुद्धा होतं, पण खरंच त्या ताईंनी मला आठवण करून दिली, कारण रोज मी घाई गडबडीत पूजेमध्ये तसाच बेल वाहत होते आणि आज त्या ताईंनी सांगितलं. तर मग मी त्या सगळ्या बेलाच्या अगोदर गाठी काढून घेतल्या पाठीमागच्या देठाचं आणि त्यानंतर बेल जे आहे ते वापरण्यात घेतलं. तर बेल आज खूप आहे, जास्तीचा बेल आहे, त्याच्यामुळे जेवढा बेल आहे तेवढा सगळा वाहिलेला आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करत करत महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहिलेला आहे. आणि श्रुतीताईंनी सांगितली आणि खरंच ती कसं आहे ताईंनो, तुमच्याकडून सुद्धा मला काही ना काही शिकायला मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही ना मला कमेंटमध्ये सांगत जा काही चुकलं असेल, कारण मी पण खूप खूप ही नाही, तुमच्याकडून सुद्धा मला शिकायला मिळतं. त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी बघा, आणि मी ऐकलंसुद्धा होतं बरं का, पण मी तशीच वाहत होते आणि मग त्यांनी सांगितलं म्हणून मग मी पूर्ण ते देठाचं पुढचं शेंडा जे आहे ते काढून घेतले आणि कात्रीनं काढला, कारण हाताने तुटत नव्हता. आणि तुम्ही म्हणाल आता कात्रीचा वापर केला तर नाही ताईंनो, ती कात्री जी आहे ती देवघरातलीच आहे. आपले तेलाचं पॉकेट वगैरे फोडायला लागते म्हणून मी ती स्पेशल देवघरातच ठेवलेली आहे. आणि काय काय वेळेस ते बिजलीची फुलं येतात, त्यांना दांड्या पण असतात, तर त्या फुलाच्या दांड्यासुद्धा तुटत नाहीत म्हणून मी ती कात्री स्पेशल देवघरामध्येच ठेवली आहे. तर त्याच कात्रीनं मी हे दांडेसुद्धा कापलेले आहेत, कट केलेले आहेत. तर बघा छान अशी सुंदर पूजा करून घेते महादेवाच्या पिंडीची. तर रोजची माझी नेहमीची देवपूजा जी आहे ती मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. महादेवाच्या पिंडीला चंदन लावून घेतलं, त्याचबरोबर भस्म लावून घेतला आणि भस्म हा पावडर स्वरूपात आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे असा लावायला येतो. आणि पिंडी खूप छोटी आहे, महादेवाची पिंडी जी आहे ती खूप छोटी आहे, त्याच्यामुळे त्याला 3 बोटांनी भस्म लावता येत नाही ताईंनो. आणि पिंडी ही जी आहे ना महादेवाची पिंडी, ती छोटीच घ्यावी लागते, ती पिंडी मोठी नसायला पाहिजे, म्हणून अशाच पद्धतीनं महादेवाची पिंडी जी आहे ती असली पाहिजे, त्याच्यामुळे ती छोटीच. बघू आता पारद शिवलिंग ह्या वर्षी नाही घेणं झालं, पण पुढच्या वर्षी नक्की घेईन, इच्छा तर आहे, महादेव भोलेनाथ आपले पूर्ण करतीलच. तर इकडे सगळा बेल जो आहे तो आज खूप बेल होता. तर बघा पूर्ण पूजा इतकी सुंदर दिसते ना, बेलाचे पानाने ताट असं पूर्ण हे झालं होतं, उंच झालं होतं आणि त्याच्यावरती गळती लावल्यानंतर मस्त असं छान आजची पूजा खूपच सुंदर झाली. आपण रोज नित्य नियमाने मनोभावे जी पूजा करतो ती सुंदरच असते आणि त्याचं रूपसुद्धा खूप सुंदरच असतं ताईंनो. तर अशा पद्धतीनं सगळे जेवढे बेलपत्र होते तेवढे, आणि कधीच मी मोजून मापून कुठलीही गोष्ट करत नाही ताईंनो. मी नेहमी सांगते, कोण म्हणते 108 व्हा, कोण म्हणते एवढेच व्हा, कोण म्हणतं तेवढंच व्हा, तसं नाही माझं. कुठलीही सेवा मी मोजून मापून कधीच करत नाही. मी म्हणते मी भोळ्या भावाने जी सेवा केलेली आहे ते देव बघून घेतील, देव बरोबर त्याचं मला फळ देतील. त्याच्यामुळे मी किती जेवढे बेल आहेत तेवढे सगळे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करत करत मी सगळे महादेवांना वाहिले. मला दिखावा करायला पण आवडत नाही आणि माझी मोजून मापून कुठलीही सेवा नसते. मी जे करते तेच मी तुम्हाला दाखवते ताईंनो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये वेगळं असं काही नाही. जी जेवढी सेवा करते मी महादेवाची आता ह्या महिन्यामध्ये किंवा आपल्या देवी देवतांचे जे जे करते मी ते तुम्हाला दाखवते ताईंनो, असं असतं माझं. त्याच्यामुळे मोजून मापून सेवा एवढंच करावं तेवढंच करावं, हेच नियम पाळा तेच नियम पाळा असे अजिबात मी कुठलेही नियम पाळत नाही. मला जे जमतं, माझ्याच्यानं जे करणं होतं तेच मी करते आणि तेच तुम्हाला दाखवते. पूर्ण माझा भाव जो आहे तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कसं आहे, निर्मळ मनाने भक्ती केली की आयुष्यात कुठल्याच गोष्टी कमी पडत नाहीत आणि तीच मी करत असते. माझा प्रयत्न नेहमी तोच असतो की मोकळ्या मनाने आणि निर्मळ भावाने भक्ती करायची, त्याचं फळ आपल्याला बरोबर देव देत असतो. तर इकडे बघू शकताय तुम्ही, एवढा बेल होता आज, तर तेवढा बेल व्हायला आणि त्यानंतर गळती ठेवली, इतकं सुंदर दिसत होतं. आणि आजची खरंच मन मोहून जाणारी माझी सुंदर देवपूजा तुम्हाला सुद्धा कशी वाटली ताईंनो नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि कमेंट करायला विसरायचं नाही. मी जसं की सांगितलं आहे, मला कालची श्रुतीताईची कमेंट होती की श्रुतीताई म्हणतायत बेलाच्या जे देठ आहे ना पुढचं ते कट करायला पाहिजे होतं, तर त्यांच्या कमेंटचा मी लगेच तिथंच आज पूजेमध्ये बदल केला. ते देठ जे आहे ते तिथून कट करून मी पूजा केली. तर बेलाच्या पानाचं सुद्धा मला त्यांनी सांगितलं की लगेच मी तो लगेच बदल केला बघा. तर तसंच पान मी वाहिलं नाही. तर म्हणूनच मी नेहमी सांगते की तुमच्या कमेंट ह्या खूप महत्त्वाच्या असतात. माझ्यामध्ये सुद्धा काही चुका होऊ शकतात, तर त्या तुम्ही सांगू शकता बिनधास्तपणे. ताई तुम्ही हे नव्हे, हे असं असलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, असं सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे सांगत जा. मला अजिबात कुठल्याही गोष्टीचा चांगलं सांगितलेला राग येत नाही आणि मी नेहमी लगेच मी माझ्या ह्याच्यात परिवर्तन करत असते, लगेच बदल करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे जे तुम्हाला वाटतं ते मला सांगत जा. आता बघा इकडे शुक्रवार आहे आणि परवा मुलगा गेला होता तुळजापूरला 14 तारखेला. त्यानंतर 14 तारखेच्या नंतर लगेच काल गुरुवार झाला आणि आज शुक्रवार. तर बघा लगेच मी परडी भरून घेतली, कारण तो प्रसाद आणलेला असतो, जास्त दिवस खराब होतो घरात ठेवल्यानंतर, तर तो लगेच परडीमध्ये भरायचा असतो. तर आमच्याकडे कशी पद्धत आहे, देवीचा प्रसाद आणला की तो परडीमध्ये भरला जातो. तर 5 परड्या तर आता कुठून आणायच्या, कारण इथं परड्या वगैरे जास्त शहरात राहतो आपण, त्याच्यामुळे आपली जी परडी आहे त्याच परडीमध्ये प्रसाद भरायचा. आणि बघू शकता इकडे छान मस्त पूजा केली परडीची, परडी पूर्ण स्वच्छ पुसून घेतली आणि हळदी कुंकू लावलं परडीला, पोतावरती तेल ओतून पोत पाजळला आणि सुंदर अशी आज परडी भरून घेतली. कसं आहे, आलेल्या वाराला लगेच करून टाकायचं. कुलदेवी कुलदेवतांचा कुलाचार अजिबात पाठीमागं ठेवायचा नाही. जो वार आहे त्या वाराला लगेच करायचं. आणि जोगवासुद्धा बघा कसं आहे, आता माझ्या हातावरती परडी आहे, पण मी जोगवा वर्षातनं 2 वेळा मागेल म्हणून मी आईला बोलणं केलेलं आहे. बोलणं केलेलं आहे म्हणजे वर्षातनं 2 वेळा मागेल जोगवा, तिच्या नावाने जोगवा मागणं महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे. आणि मी घरीच परडी कशी भरते मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते आज. तर अशा पद्धतीनं आपण पिठामिठाची परडी भरायची असते बघा. तर इकडे बघू शकता, इकडे तो प्रसाद आणलेला होता तो सुद्धा घातला आहे परडीमध्ये. आणि मिठापिठाची परडी अशा पद्धतीनं भरतात. पोत असला तर पोत पाजळायचा, म्हणजे त्याच्यावरती तेल घालून कापराची ओळी ठेवून प्रज्वलित करायचा पोत. त्यानंतर पीठ घ्यायचं, त्या पिठामध्ये मीठ टाकायचं आणि अशा पद्धतीनं आपल्याला परडी भरायची असते बघा ताईंनो. तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे. आणि माझ्यामध्ये सुद्धा काही आमच्या भागात तर असेच भरतात. आता कोणाची कशी पद्धत, कोणाची कशी पद्धत असते तीसुद्धा वेगळी असू शकते, तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर इकडे छान माझी परडी भरून झालेली आहे आणि अशा पद्धतीनं बघा मी कुलदेवीचा कुलाचार करत असते आणि तिचा गजर करत असते. तिच्या नावाचा गजर केला की बघा आपल्या खरंच त्या नामामध्ये खूप ताकद आहे. आई राजा उदे उदे बोल आई, काय चुकलं असेल तर क्षमा कर, आपल्या भक्ताची भोळी सेवा मानून घे माय माझी, असं म्हणून मी तिच्याकडे प्रार्थना करत असते. आणि खरंच आपलं चुकलं असेल तर आईसाहेब क्षमासुद्धा आपल्याला करतील आणि कुलाचार अशा पद्धतीनं करावा.
आता मी अशी उचलून तिथे ठेवते. आई राजा उदे उदे.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो बरं का, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.